नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण बघणार आहोत गव्हाचे मऊ लुसलुशीत जाळीदार गुलगुले. उपलब्ध साहित्यामध्ये अगदी झटपट बनणारा श्रावण स्पेशल नैवेद्य बघतोय आपण. अगदी पटापट होतो, फारशी तयारी करावी लागत नाही आणि नेहमीचं जे आपण चपातीसाठीचं जे पीठ दळून आणलेलं असतं त्यातूनच हे गुलगुले तयार होतात. बघूया तयारी. एक कप गूळ घेतलेला आहे चिरून. तुम्हाला ज्या प्रमाणात गुलगुले बनवायचे त्या प्रमाणात गूळ घ्या, पण रेशो हाच ठेवा. एक कप किंवा भांडं, वाटी काहीही तुम्ही सेट करून घ्या. एक कप गुळासाठी एक कप पाणी घेतलं आहे. आता हा गूळ आपल्याला विरघळून घेण्यासाठी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ गरम करून घ्यायचा आहे. त्यामुळं पटकन पाण्यात गूळ विरघळतो आणि आपल्याला मिश्रण बनवणं सोपं जातं. गरम करून घेतलेलं आहे मी मिश्रण. आता हे गाळून घेऊया, म्हणजे ते थंड होईल आणि त्यात काही खडे वगैरे असतील तर ते जातील बाजूला. स्वच्छ आहे गूळ. आता एक कप पीठ टाकले मी आधी, गव्हाचं पीठ आहे हे फक्त. एक कप पाणी, एक कप गूळ आणि दोन कप पीठ, गव्हाचं पीठ आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून बाकीचं काय काय साहित्य बघूया. अर्धा चमचा आहे वेलची पावडर, जायफळ पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता या स्टेजला. आणि एक चमचा रवा आहे, बारीक रवा टाकायचा आहे, पण माझ्याकडे मोठा होता तो मी मिक्सरला लावून घेतला आहे आणि एक चमचा रवा टाकला आहे. दोन चिमूट मीठ टाकायचं आहे. मिठामुळं गोडाची चव अजून वाढते. आता गाईचं तूप आहे, दोन मोठे चमचे गाईचं तूप वितळवून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. अजून साहित्य लागणार आहे, पण काय काय लागणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तोपर्यंत हे पीठ आधी मिक्स करून घेऊया. थोडंसं कोमट आहे मिश्रण आणि तूपसुद्धा वितळवून घेतले, त्यामुळं गुठळ्या होत नाहीत, तरीसुद्धा आपण पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. आता अजून पाणी लागणार आहे, किती लागणार आहे ते बघूया. आधी आपण एक कप टाकला होता, हा दुसरा आहे आणि हा अर्धा, अडीच कप पाणी टाकलं आहे. आता एवढ्या पिठा पाण्यात आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. खूप पातळ बनवायचं नाही आहे आणि खूप घट्टसुद्धा बनवायचं नाही. आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय आता तुम्ही एकसारखं झालेलं आहे. आता अजून बारीक बारीक ज्या गुठळ्या आहेत त्या मोडण्यासाठी आपल्याला या अशा छोट्या विस्करनं मिक्स करून घ्यायचं आहे. हा बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून अर्धा कप पाणी वाढवलं आहे मी. आता गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत, तरीसुद्धा आपण एकसारखं हलवून घेऊया. खूप छान होतात हे गुलगुले, अगदी नक्की ट्राय करा ही रेसिपी. पटापट होतात आणि नैवेद्यासाठी फारशी तयारी न करता पटकन हे गुलगुले तयार होतात. कमी वेळात होतात, त्यामुळं हाताशी वेळ जर कमी असेल तर ही रेसिपी बनवायला काहीच हरकत नाही. श्रावणात गोडाधोडाचे नैवेद्य आपण बनवत असतो, नेहमी नेहमी काय बनवावं हे कळत नाही. अशा वेळी ही रेसिपी उपलब्ध साहित्यापासून पटकन होणारी आहे, नक्की ट्राय करा. नॉनस्टिक तव्यावर तर पटकन होतात, पण इथं मी घावणांचा तवा ठेवला आहे तापत. मीडियम गॅसवर हे गुलगुले आपण बनवणार आहोत. आता हे सगळं मिश्रण आपण सारखं करून घेतलंय. आता अर्धा चमचा बडीशेप टाकूया. बडीशेपेमुळं छान लागतात बघा गुलगुले. आणि हा आहे पाव चमचा सोडा, खाण्याचा सोडा टाकायचा आहे, इनो टाकू नका, सोडाच टाका. मस्त जाळी पडते सोड्यामुळं. आता त्यावर चमचाभर पाणी टाकायचं आहे फक्त, म्हणजे सोडा व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. सगळं मिश्रण सारखं करून घेऊया. तवा तापत ठेवला आहे आणि गॅस बारीक केला आहे मी. नॉनस्टिक तव्यावर पटकन होतात, पण इथं मी घावणांचा तवा ठेवला आहे तापत. बिडाच्या तव्यावर आपल्याला पोषण मूल्य मिळतात, त्यासाठी बिडाचा तवा तापत ठेवला आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला सारखं करून यावर पसरवून घ्यायचं आहे. आपोआप पसरतं, खूप काही त्याला पसरावं लागत नाही. बघू शकताय तुम्ही, टाकल्याबरोबर त्याला जाळी पडायला सुरुवात होते. रेसिपी नक्की शेअर करा. काही सूचना असतील तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. सगळ्या प्रकारच्या सूचनांचं कायमच स्वागत आहे. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेजारचा हाईप बटन प्रेस करा. जाळी पडायला सुरुवात झाली आहे बघा. अतिशय सुंदर लुसलुशीत होतात हे गुलगुले. वडीलधाऱ्यांना खाण्यासाठी तर ही खूप पर्वणीच आहे, कारण त्यांच्या काळातली रेसिपी आहे ही. आजकाल फारसं कुणी बनवत नाही. लहान मुलांनासुद्धा खूप आवडते. शुद्ध तुपात केल्यामुळं त्याची पोषण मूल्य वाढलेली आहेत.
छान जाळी सुटली आहे. आता आपण हे उलटवून घेऊया. दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहोत आपण. आता असंच मी पीठ दुसऱ्यांदा सुद्धा टाकून घेतलेलं आहे. लहान असताना आम्हाला जेव्हा आजी भेटायला यायची तेव्हा हमखास हे गुलगुले, धपाटे, तळलेले धपाटे असं बरंचसं काही काही घेऊन यायची. ती चव अजूनही लक्षात आहे. तुमची आजीसुद्धा तुमच्या लहानपणी कोणकोणते पदार्थ बनवायची हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण त्या रेसिपीतसुद्धा ट्राय करण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येक वेळी असं झाकण झाकायचं आहे, त्यामुळे छान जाळी पडते आणि गुलगुले उलटवायला सोपं पडतं, कारण घावणांच्या तव्यावर थोडा वेळ लागतो. बघा किती छान सुंदर भाजले गेलेले आहेत. सोनेरी रंगावर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. एक दीड मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवायचं आहे. आजीची आठवण आली की हे गुलगुले आणि भोपळ्याच्या घाऱ्या, धपाटे हे तिच्या काळातले पदार्थ हमखास आठवतात. जाळीच्या आंबोळ्या हे बरेचसे पदार्थ आता मागे पडत चाललेत. त्याची जागा डोसे, टोमॅटो ऑमलेट वगैरेंनी घेतलेली आहे. ते सुद्धा पदार्थ आपण हळूहळू बघणारच आहोत. एकाच पिठापासून बनलेले हे गुलगुले सगळ्यांना नक्की आवडणार आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी. पौष्टिक आहे आणि शिवाय चविष्टसुद्धा झालेली आहे. थोडा वेळ भाजू द्यायचं आहे आणि सोनेरी रंगावर आपण गुलगुले असेच भाजून घेणार आहोत. मस्त जाळी सुटली बघा, सुंदर भाजले गेले दोन्ही बाजूंनी. काढून घेऊया ताटात. बघा छान झालेत आणि इतका सुगंध दरवळतोय ना तुपाचा. प्रत्येक वेळी असं तेल लावायचं आहे आणि मगच पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे. आपल्या चॅनेलवरच्या जवळजवळ सगळ्या रेसिपी सुंदर आहेत. एकदा नक्की व्हिजिट करा सगळ्या रेसिपीजना आणि नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके रेसिपीसह पुढच्या भागात. दोन तीन दिवस टिकणारे लुसलुशीत जाळीदार गुलगुले नक्की बनवा. धन्यवाद.